बातमी बघूया. मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणावरून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांवरती निशाणा साधलेला आहे. मराठ्यांचं आरक्षण देवेंद्र फडणवीसांनी रोखलं असा आरोप मनोज जरांगेंनी केलाय. देवेंद्र फडणवीसांनी मनोज जरांगेंना जोरदार उत्तर दिलेलं आहे. मी अडथळा आणतोय असं शिंदेंनी सांगितलं तर एकनाथ शिंदेंनी देखील हे आरोप फेटाळलेले आहेत. मराठा आरक्षणाबाबतीत देवेंद्र फडणवीस सकारात्मक असून प्रत्येक निर्णयात त्यांचा सहभाग होता असं शिंदे म्हणाले.
तुम्ही मराठ्यांचं जितकं वाटोळं होईल ते पावलं देव या छगन भुजबळचं ऐकून उचलू नका. तुम्ही सगळ्यात जास्त छगन भुजबळचं ऐकलं, छगन भुजबळला तुम्ही ताकद दिली, तुम्ही आमच्या विरोधात आंदोलन उभा करायला लावलेत फडणवीस फडणवीस साहेब, तुम्ही स्वतः या छगन भुजबळाला.
शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाकरता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय, मी निर्णय होऊ दिला नाही, त्या क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणाचा संन्यास देखील घेईल.
जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळी देखील मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं, त्याही मी कमिटीमध्ये होतो. त्यामुळे देवेंद्रजी मराठा समाजाला विरोध करतात असं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. कारण शेवटी आम्ही जो निर्णय घेतो तो सरकार म्हणून सर्वांना सर्वांच्या सहमतीने एकत्रपणे निर्णय घेत असतो.